S P N news, आवाज नाशिकचा.
Kamesu micchā samādiyāmi. Kamesu micchācārā veramādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamāditthānā veramādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरला भीम जन्मोत्सवानिमित्त एकशे पन्नासावा बौद्ध वधूवर पालक परिचय स्नेह मेळावा उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त असे. सातपूर येथील विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट युवक मित्र मंडळ, धम्मसागर प्रबोधन संघ ट्रस्ट व शांतिदूत तथागत बहुउद्देशीय संस्था नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी दुपारी बारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सातपूर कॉलनी येथील संत शिरोमणी नामदेव महाराज शिंपी हॉल येथे एकशे पन्नासावा बौद्ध वधूवर पालक परिचय स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी मेळाव्यास मार्गदर्शन करीत आपले मनोगत व्यक्त केले.
कमी शिकलेला नवरा आवडतो. आणि आमच्या आम्हाला असं वाटतं की शिक्षणापेक्षाही तुम्ही परिवार मजबूत सांभाळा. आईवडिलांचा परिवार सुद्धा ते माझाच परिवार आहे आणि मुलीच्या घरचा सुद्धा माझा परिवार आहे. अशी जर भावना मुलाची आणि मुलीची असेल तर ते कुटुंब आतापर्यंत, साहेब तुम्ही संस्था चालवता मला अभिमान आहे तुमचा, परंतु असे आम्ही सांगतोय, दे त्या मुलाला दे, मी पाहतो, दे या मुलाला दे, दिले. माझ्या नजरेत आतापर्यंत एक सुद्धा कुटुंब आम्ही जिथं ठरवलं एक सुद्धा कुटुंब कोणत्याच कारणानं विभक्त झालेलं नाही. ते तुम्हाला सांगतो की तुम्ही विभक्त होणार नाही. अशी परिवाराची नाही तर काहीच्या आईची इच्छा असते असंच पाहिजे मला, मुलगी त्या आईच्या भानगडीत लागते आणि तिचं वय संपतं. काही मुलांना वाटतं नाही अशीच मला सूनबाई पाहिजे, ते मुलं आईच्या बापाच्या मागे लागतात, वय संपत चालतं. आणि अशा पद्धतीने काही कुटुंबाचं कळत न कळत वय झालंय. ते त्याला जबाबदार मी मुलगा मुलगी नाही, आई वडील आहे. आम्ही झाले बायका बघितलंय नाही, बापाने सांगितलं ही तारीख ठरली, हुशारी नको करू, असेल शिक्षण चुकलं मला नको सांग, उभं राहायचं. आणि दादा तुमच्यासारख्या लोकांनी जे घडवलं ना ते फुटलं नाही कधी. म्हाताऱ्या कोताऱ्या बाहेर अतिशय सुंदर आहे, घरातले परिवारात बघितलं तर काळे कुळे, पण तरी आयुष्य काढलं. याचा अर्थ असा का त्यांचं मन जुळलं, आईवडिलांचा मान सन्मान त्यांनी केला. तसं तुम्ही आईवडिलांचा दोन्ही परिवाराचे, मी एका बाजूचं म्हणणार नाही, दोन्ही परिवाराचा मान सन्मान करणारा मुली मुली जर तयार झाल्या तर मला असं वाटतं की आपण फलित निर्माण केलं असं मला वाटतं. किती लग्न होणार आहेत आणि किती मन जुळणार आहेत त्यापेक्षा तुमची विचारधारा किती चांगली आहे, तुम्ही तुमच्या प्रामाणिक उद्देशाने इथं आला.
त्यामुळे हा कमीपणा अजिबात वाटून घेऊ नका, हा मोठेपणा आहे. आणि अशा कार्यक्रमाला मला असं वाटतं की किती मोठे कार्यक्रम सोडून रोम साहेब आणि बाबराव, मला वाटतं की मामा तुमच्या कार्यक्रमाला यावा, इथंच थांबावा, तुमच्याशी बोलावं, कारण अनेक मेळाव्यात जात असतो, जिथं काही टेक्निकल बाबी कमी पडल्या मी सांगतो बाबांनो निसंकोचपणे आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला मदतीला धावणार आहे आणि तुम्ही हे चांगलं काम करताय, असंच उत्तरोत्तर काम करा. मी माझा पक्ष नव्हे, माझं तुम्हाला परिवार समजतो आणि माझ्या या परिवाराचं, माझ्या कुटुंबाचं किंवा माझ्या समाजाचं जेव्हा तुम्ही नातेगोत्र वाढवताय म्हणून एकदा यांच्या नावाने जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. हे करताय म्हणून किंवा मनोज करतोय म्हणून आम्ही तुमच्या सोबत आलो, मामा करतायत म्हणून तुमच्या सोबत आलो. असा पुढाकार घेणारे लोक मात्र खूप कमी झालेत आता. आता फक्त स्वतःच्या कुटुंबाचं कसं भलं होईल, माझ्या परिवारातल्या लेकीबाळी कशा सुखी राहतील, माझ्या परिवारातले मुलं कसे सुखी राहतील, त्यांना चांगल्या बायका किंवा नवरे कसे भेटतील असं पाहणारे लोक आता बहुतांशी ठिकाणी तयार झाले. त्यापेक्षा तुम्ही समाजात हित बघणारे लोक जेव्हा असं काम करीत असाल तर मी परत एकदा सांगतो, माझ्याकडून कधी, माझ्या परिवाराकडून कधी जी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, तुम्हाला पण जी मदत लागेल, man power, muscle power, mind power, money power, आम्ही तुमच्या सोबत आहे. असेच मेळावे घेत काय करताय लोक, काय महाराष्ट्राचं काय लीडर बिडर असेल दुसऱ्यासाठी, पण समाजासाठी मी लीडर वगैरे काही नाही आहे, पुढारी नाही, दानशूर नाही, काहीच नाही, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आपण जे खरं अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज करताय, मनोज आणि त्याच्या टीमने जी चांगल्या पद्धतीने मामा योजना राबली त्याचं मी अभिनंदन करण्यासाठी उभा आहे. आणि मला खात्री, मला विश्वास आहे की हे लोक ज्या ताकदीनं, ज्या हिमतीनं निस्वार्थीपणानं कामकाज करतायत, प्रामाणिक भावना आहे त्यांची की आजकाल परिस्थिती अशी झाली की पूर्वी आपले राजवाडे असायचे, आता राजवाडे राहिले नाही, राजवाड्यातले लोक सुद्धा इतर तिथे राहायला गेले. त्यामुळं पूर्वी गोत्र असायचं खूप, आपलं लग्न कार्यात आपण एकत्र भेटायचो, सुखदुःखाच्या प्रसंगी एकत्र भेटतो आणि तिथंच मुली बघायचो, मुलं बघायचो आणि ठरवून घ्यायचो. किंवा तुम्ही चुकीच्या प्रथा होत्या काही की पोटालाच कुंकू लावणं वगैरे, परंतु त्या प्रथा हळूहळू संविधानाच्या माध्यमात बंद झाल्या. परंतु आपण आता ठरलं का तुमची मुलगी माझ्या कुटुंबात दिली पाहिजे, माझी मुलगी तुमच्या कुटुंबात, हे आता राहिलं नाही. यासाठी आणि संबंध दुरावले, मोबाईलचा जेवढा फायदा तेवढा तोटा पण आहे, संबंध दुरावलेत. आणि तुमच्यासारख्या अभिमान आहे मला तुमचा भुजबळ साहेब, रोहन साहेब, मामा, की तुमच्यासारख्या माध्यमातून का होईना किमान लोक एकत्र आणण्यासाठी तुम्ही ज्या योजना राबता, आम्ही तर निश्चितपणे सांगतो आमच्याकडून मॅन पॉवर घ्या, मसल पॉवर घ्या, माइंड पॉवर घ्या आणि मनी पॉवर पण घ्या, पण माझ्या समाजाच्या लेकीबाळीचं भलं होण्यासाठी जे जे करायचं ते करा, मी तुमच्या बरोबर आहे. मी मामाला अनेक वेळा फोन करून सांगतो, मामा माझ्या घरात मुलगा आहे बघावं, माझ्या घरात मुलगी आहे बघावं. मी तर जाहीर सांगितलं की मामा माझ्या घरातला लोंढे परिवार म्हटलं की लोकांना वाटतं खूप गर्भश्रीमंत आहे, खूप मोठं महाराष्ट्रात नाव आहे. आणि लवकर सर लोक वाटत कसं काय यांच्या कुटुंबाशी बोलावं आता की माझ्या वस्तादला मुलगी द्यावं. मला मामा मला काही फरक नाही पडत, तुम्ही मला मेळाव्यात मी आणतो, माझ्या मुलीबाळी आणायला मी जर मागं पुढं बघणार नाही तर तुम्ही का मागं पुढं बघावं. आम्ही प्रतिष्ठा आमच्या घरी ठेवू, आमचा सन्मान, आमचा मोठेपणा आम्ही आमच्या घरी ठेवू, पण माझ्या लेकीबाळीने माझ्या मुलांनी निर्भीडपणे वागलं पाहिजे, समोर आलं पाहिजे. निर्भीडपणे तुमच्या मताशी मी सहमत आहे, बोललं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही बोलत नाही, मनातली व्यथा आपण सांगत नाही, तोपर्यंत कळणार नाही. मी मार्गदर्शन करायला आलो नाही, मी यांचं अभिनंदन करायला आलो की तुम्ही असेच कामं करा, मी तुमच्या बरोबर आहे. आणि लेकीबाळीला मुलांना काय सांगतो, बोला बाबांनो, चर्चा करा. जोपर्यंत घडलंच असं होत नाही. काही वेळा घरापर्यंत आलं, मी मुद्दाम वाईट सांगतो सर, कोण सर, की एखाद्या घरापर्यंत आमच्यासारखा गेला, सुदैवाने दुर्दैवाने ती मुलगी पटली नाही आम्हाला, तो लोकांचा असा समज होतो की लोंढे परिवार मुलगी बघायला आलो आणि मुलगी पटली नाही म्हणजे काहीतरी मुली दोष आहे का, किंवा माझ्या घरी एखादी मुलगा आला आणि आम्हाला तो मुलगा पटला नाही तर चला मुलात दोष आहे का. आणि ते कुटुंब थोडं कळत न कळत साईड कॉर्नरला जातं. म्हणून बोलते व्हा, चालते व्हा. निमित्त मुलगा मुलगी बघायचं असलं पाहिजे असं अजिबात काही नाही. लग्न कार्यात भेटा, एकमेकाच्या सुखदुःखाच्या प्रसंगात जा. मी वाईट नका वाटून घेऊ, मी अंत्यविधीच्या ठिकाणी सुद्धा मुलींना बघतो, मुलांना बघतो की यार ह्या पोरगा कसा आहे, ही पोरगी कशी आहे, देता येईल का यांना बघ बरं. कारण माझ्याकडे येत असतात लोक, मी त्या मामाकडे पाठवतो, मामा त्या मुलीचं पहा बरं, त्या मुलाचं बघा बरं. आता याला कारण असं मी तुम्हाला का सांगतोय की बोलते व्हा, एकमेकाच्या कार्यक्रमात जा. मी म्हणत नाही की ह्या कार्यक्रमात जयंती उत्सवात या, बौद्ध पौर्णिमेला जा, जे लोक तिथे येतात त्या लेकीबाळी आम्ही बघतो की ह्या लेकीबाळीचं लग्न झालेलं नाही की ते कुटुंब आमच्याशी बोलतं, म्हणून बोलते व्हा. आणि मी जाहीरपणे आवाहन करतो की जर याचा कदाचित तुम्हाला काही टेक्निकल आर्थिक बाबीची अडचण येत असेल ते आम्हाला सांगा, आम्ही ती सुद्धा पुरवायला मागं पुढं आतापर्यंत बघितलं नाही, या नंतर सुद्धा बघणार नाही. माझाच माईक आणि माझाच एक भाषण करणाऱ्यापैकी आम्ही नाही, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणून आता किती गर्दी जमली मी याला अजिबात महत्व देत नाही. तुमच्या डोक्यामध्ये किती चांगले विचार आहेत, तुमचा उद्देश किती प्रामाणिक आहे, त्यामुळे तुम्ही चांगला उद्देश घेऊन मामा हे कामकाज करताय, असंच कामकाज करा. भाषण करण्याची वेळ नाही, परंतु मला असं वाटतं माझ्या घरात मुलं आहेत, माझ्या घरात मुली आहेत, जेव्हा मला वाटलं तुम्हाला वाटलं की लोंढे परिवारातलं आणायचं मी आणून बसवीन, मला काही कमीपणा वाटणार नाही. कारण मी जेव्हा सुरुवात आहे ती माझ्यापासून करतो आणि माझ्यापासून सुरुवात केल्यानंतर समाजाला वाटतं की लोंढे परिवार गेलं तर आम्ही करावं, तसं अनुकरण म्हणून नाही, परंतु तुम्हाला लेकीबाळींना वाईट नका वाटू देऊ. काही वेळा काय होतं, मुलींना वाटतं मला असाच नवरा पाहिजे आणि त्या आईवडिलांना तसं सांगतात, परंतु तसं काही नाही. आता काही लोकांना वाटतं गव्हर्नमेंट सर्व्हिस पाहिजे, नोकरी सुटली तर काय करायचं? मी माझं उदाहरण देतो. मी शासकीय अधिकारी होतो, मी नोकरी सोडून दिली, मग बायकोने मला सोडलं का हो? नाही सोडलं. चांगले लेकरं आहेत, चांगलं कुटुंब आहे, नगरसेवक म्हणजे अधिकाऱ्यापेक्षा आमचं चांगलं सुखी परिवार आहे. एक वेळची चटणीमध्ये आम्ही आनंद आहे. त्यामुळं नोकरीवालाच पाहिजे, शेतीवाडीवालाच पाहिजे, कुटुंबावालाच पाहिजे, ह्या ज्या भावना आहेत या ठीक आहे. परंतु माझं आयुष्य कसं भलं होईल, माझं कुटुंब शेवटच्या क्षणापर्यंत एकत्र कसं राहील, मला माझा मुल नवरा किंवा बायको आम्ही एकमेकाला असं सांभाळून घेऊ, एकमेकांचे मतमतांतर जरी झाले तरी आम्ही आयुष्याचा रक्ताचा थेंब आणि श्वास कसं एकत्र राहू, अशी जर मनात भावना असेल तर मला नाही वाटत काही लोकांना गोरीच पाहिजे, काळीच पाहिजे, मोठीच पाहिजे, छोटीच पाहिजे, काही मुलींना मोठाच पाहिजे, असं काही नसतं. आणि ते देवधर्म तर वाईट नका वाटू देऊ मावशी, देवधर्माच्या भानगडीत आम्ही पडणार नाही. आम्ही तथागताचा विज्ञानवादी बौद्ध धर्म स्वीकारलाय आणि बौद्ध धर्मामध्ये माझ्या लेकीबाळी, माझे मुलं हे सज्ञानतेने पुढे झालं. तुम्ही जे चांगल्या फाईल केल्या म्हणून मी त्या
तसेच या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
बहुउद्देशीय विकास संस्था नाशिक यांच्या वतीने आजचा हा एकशे पन्नासावा बौद्ध वधूवर पालक परिचय स्नेह संवाद मेळावा आयोजित केला असून या कार्यक्रमाला सर्व सन्माननीय मान्यवर उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आपण सगळेजण इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सगळ्यांचे स्वागत करते आणि या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते. मला इथं बोलवलं, जो तुम्ही सर्वांनी मान सन्मान दिला त्याबद्दल आभार मानते. धन्यवाद.
मला सन्मान महिलांनी केला पाहिजे असा सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, लहुजी अण्णाभाऊ साठे, शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज, तसेच भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच आमच्या माता जिजाऊ, रमाऊ, रमाई यांना मी प्रथम वंदन करते. आमच्या सर्व आपल्या महामानवांना प्रथम अभिवादन करून आजचा विषय हा मला वाटतं वधूवर नोंदणी या का कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाशजी लोंढे, तसेच रमेश शेवाळे साहेब, साळवे मामा, रोहम साहेब, शेजवळ साहेब, समाधानजी जगताप, आमचा लाडका चिरंजीव मनोज आयरे, तसेच माझे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, हा विषय फार विश्वासाचा आणि संवेदनशीलचा आहे. संवेदनशील म्हणजे मला विषय हा नाते जोडण्याचा आहे. नाते जोडले जातात ते विश्वासावर जोडले जातात. अगदी चांगला विषय या शांतिदूत तथागत बहुउद्देशीय संस्था संस्थेने घेतला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. हल्ली काळाची गरज आहे. पूर्वी जवळजवळ नाती असायची, माणसं तुझा मामा, तुझा काका, याचा मामा, आत्या आत्या घरी लग्न जुळवली जायची. आता आपला समाज हा बहुसंख्येने वाढत आहे. मला बौद्ध समाजच म्हणायचा असंही नाही किंवा सर्व समाज म्हणायचा असंही नाही, कारण लोकसंख्या वाढते, सर्व समाज हा वाढत आहे, त्यामुळे काळाची गरज आहे. अशा संस्था तयार होणं, आपण तिथे माहिती घेणं आणि मुला मुलींची लग्न विश्वासावर जमवणं हे अगदी महत्त्वाचे आहे. कारण काळ पुढे सरसावलेला आहे. मुलं कशी असावी, मुली कशा असाव्या हे बघून करावं लागतं. अगदी माझ्या सर्व बंधू भगिनींना मी कळकळीची विनंती करते की आपण अगदी विश्वासार्ह अशा मुला आणि मुलींची लग्न जमवा.
कर्मवीर दादासाहेब गायकवाड, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई यांच्या विचारसरणीला प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी केवळ आमचे साळवे मामा यांनी आग्रह केला की आम्ही तुमचा खरं म्हणजे आमचा एकशे पन्नासावा मेळावा हा नाशिकमध्ये एक वेगळ्या पद्धतीने घ्यायचा होता, पण त्यांनी जास्त आग्रह केल्यामुळे या ठिकाणी हा एकशे पन्नासावा मेळावा होतो. आणि मला स्वतःला आनंद असा वाटतो की साळवे मामाच्या मागे तरुण गँग चांगली आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी होतोय. त्याबद्दल त्या तरुण गँगचा देखील मी मनापासून आभार मानतो. या मंडळाची रूपरेषा सांगत असताना या मंडळाचं काम एकोणावीसशे एकोणनव्वद सालापासून या नाशिक जिल्ह्यामध्ये चालू आहे. या मेळाव्यामध्ये जवळजवळ तीन हजाराच्या वरती मुलामुलींनी नोंदणी केलेली आहे आणि आतापर्यंत दोन हजार मुलामुलींची लग्न या मंडळामार्फत झालेली आहे. ही एक देखील अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आमच्याकडे बारा फाईल आहेत. त्या फाईल सुद्धा कॅटेगरी वाईज आहे. दहावीपर्यंत, दहावी बारावीपर्यंतच्या मुलांची एक फाईल आहे, सगळ्या प्रकारचे ग्रॅज्युएशन झालेल्या मुलांची दुसरी फाईल आहे आणि इंजिनियर, डॉक्टर, वकील अशा मुलांची तिसरी फाईल आहे. चौथी फाईल ही, अ, दहावीपर्यंत पास झालेल्या मुली, पाचवी फाईल बारावीपर्यंत पास झालेल्या मुली, सहावी फाईल ज्यांनी बी ए, एम ए केलेला आहे. अशा ग्रॅज्युएशन झालेल्या मुलींची फाईल आहे. सातवी बी कॉम एम कॉम झालेल्या मुलींची फाईल आहे. आठवी B S C B C S वगैरे सायन्स ग्रॅज्युएट असलेल्या मुलींची फाईल आहे. नववी इंजिनियर डॉक्टर झालेल्या मला मुलींची फाईल आहे. दहावी बी एड झालेल्या मला मुलींची फाईल आहे आणि अकरावी पुनर्विवाहित मुलांची फाईल आहे आणि बारावी पुनर्विवाहित मुलींची फाईल आहे. त्यामुळे आमच्याकडे स्थळाला कमतरता नाही. जो आला तो खुश होऊन गेला, त्याचे दोनाचे चार हात गेले, याच्यात आम्हाला आनंद वाटतो.
दरम्यान या अगोदर बौद्धाचार्य व संस्थेचे सरचिटणीस माधवराव शेजवळ यांनी धार्मिक विधी संस्कार केले. यावेळी महिला उपासिकांनी श्रद्धास्थानांची धूप दीप पुष्पपूजा करून धार्मिक विधी संस्कार पूर्ण केले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभापती नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, ॲडव्होकेट नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, सामाजिक कार्यकर्ते रमेश मामा शेवाळे, गौरव बोडके, सदाशिव साळवे, संपर्क प्रमुख समाधान जगताप, प्रभाकर वाघ, दौलत आहिरे, जी एस सावळे, नाना सिंधुताई शेजवळ, भास्कर सोनवणे हे प्रमुख मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सूत्रसंचलन मनोज आहिरे यांनी केले तर स्वागत किरण साळवे, चेतन साळवे, अजय साळवे यांनी केले तर आभार रवी जगताप यांनी मानले. या मेळाव्यासाठी पालक व उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. नियोजित वर वधूंनी आपल्या मुलाखती दिल्या. या प्रसंगी एकशे सत्याहत्तर वरवधूंनी नावनोंदणी केली. या मेळाव्यातून नऊ लग्न जमण्यासारखे आहेत. या प्रसंगी संदीप पवार, बबन शिंदे, विजय आंबोरे, नाना गायकवाड, ज्ञानेश्वर जगताप, शाहूराव जगताप, जयन आहिरे, भाऊसाहेब चव्हाण, दौलतराव घोडके, जगनराव जगताप, मिलिंद कांबळे, पूजा कांबळे, हनुमंत खुंटे, कविता खुंटे, केदा आहिरे, दौलत आहिरे, वसंत आहिरे, काशीनाथ जाधव, मंगेश जाधव, नितीन जाधव, रितेश आहिरे यांसह अनेक मान्यवर आणि मंडळाचे सदस्य उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.